नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
जरासं मागे सरका, मागे सरका जरा.
माननीय सुहास भैयांचा.
जो दिवस बाबर कुटुंबियांसाठी उजाडणार नव्हता तोच दिवस स्वर्गीय अनिल भाऊ नसण्याने उजाडला. काळीज करपेल अशा भावना सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होत्या आणि डोळ्यात अश्रू तरळले. लोकांच्या बरोबर आमदार सुहास बाबर ही ढसाढसा रडले. नूतन आमदार सुहास बाबर हे मुंबईहून आल्यानंतर त्यांना त्यांच्या कुटुंबियांनी व लोकांनी स्वर्गीय अनिल भाऊ बसत असलेल्या खुर्चीवर बसण्याची विनंती केली. त्याचवेळी स्वर्गीय अनिल भाऊंच्या आठवणीने नूतन आमदार त्यांच्या चुलत्यांच्या गळ्यात पडून ढसाढसा रडले. यावेळी उपस्थित असणाऱ्या सर्वांचाच अश्रूंचा बांध फुटला. वातावरण अतिशय भावनिक झाले. याच भावनिक वातावरणात नूतन आमदार सुहास बाबर हे खुर्चीत विराजमान झाले. यावेळी प्रचंड गर्दी करीत लोकांनी आमदारांना शुभेच्छाही दिल्या.
जनतेचा चेहरा नवा, एकतेचा खरा हा दुवा, झुंजार हा लढवय्या. उभा हा दिमाखात सेवेसी दिन रात, पददंड निर्भीड बाणा. जिद्द तीच या उरी, वाट ही जुनी जरी, ओळखीच्या पाऊल खुणा. लढूया घडवूया इतिहास आता पुन्हा. जनतेचा चेहरा नवा, एकतेचा खरा हा दुवा, झुंजार हा लढवय्या.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.